आज नाश्त्यामध्ये ना नूडल्स बनवायचा प्लॅन होता. आजपर्यंत ना बाहेरूनच आणून नूडल्स खाल्ले होते, पण आज पहिल्यांदाच ना घरी ट्राय करायचे होते. पण नूडल्ससाठी लागणारे सॉसेस वगैरे तर नव्हते. म्हटलं जसं आहे ना तसंच बनवून घेऊ. नूडल्स नाही ती नाही, शेवया तर बनवूनच जातील ना. व्हेजिटेबल तर होत्या, मग त्याच ना तेलामध्ये फ्राय करून घेतल्या आणि त्याच्यामध्ये नूडल्स आणि मीठ टाकून घेतलं. आणि ह्या नूडल्सची तर मी फॅनच झाले, कारण का त्याच्यामध्ये काहीच नव्हतं आणि टेस्ट ह्याची एक नंबर होती. मी आतमध्ये नाश्त्याची सोय करत होते, तोपर्यंत तिथे ना Chimni नं माझं काम वाढवून ठेवलं होतं. काय सगळ्या गोष्टी पटकन आवरून घेतल्या, कारण का होम टूरचा व्हिडिओ शूट करायचा होता. आज लॉंग व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, ज्याच्यामध्ये डिटेल्समध्ये ना होम टूर मी दाखवलेला आहे आणि ऑनलाईन घेतलेल्या सगळ्या गोष्टीची लिंक ना त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली सुद्धा आहे. तसा लॉंग व्हिडिओ डिटेलमध्ये जरी शूट केलेला असला तरी म्हटलं मिनी Vlog मध्ये सुद्धा थोडंफार दाखवावं, कारण काही जण फक्त मिनी Vlogच बघतात, मोठे Vlog बघत नाही त्यांच्यासाठी. तर होम टूरचा व्हिडिओ शूट करून झाला होता आणि Chimni ला एक ऑनलाईन ड्रेस मागवला होता, तो तिला घातला होता, ज्याच्यामध्ये ती ना खूपच क्यूट दिसत होती, कारण Chimni ला ब्लॅक कलर ना खूपच छान दिसतो. आणि आजकाल चिवतायला ना खेळायला फक्त या बुक्स लागतात, बाकी काय नको. तर आम्ही ना पुन्हा दुपारी निघालो बाहेर, कारण का तर डीमार्टला जायचं होतं घरामध्ये सामान भरण्यासाठी. आणि आज मंगळवार पण होता, म्हणून मंगळवार बाजारात घुसलो होतो, तर एवढी सगळी गर्दी होती. मग काय नाही, Chimni ला फक्त एक मोजडी घेतली आणि पुन्हा गेलो खायच्या दुकानात, तेच ते हॉटेल. आज घरी तर काय बनवायला टाइम नव्हता भेटला, फक्त नाश्ताच करून निघालो होतो. मग बाहेरच जेवण केलं आणि पुन्हा राहिलेलं काम करण्यासाठी घुसलो डीमार्टमध्ये. मेन काम तर आज घरातलं सामान भरणंच होतं. तसं डीमार्टला गेलं ना जास्त टाइमपास होतो, कारण का तर चिवताय ना गप बसायला बघत नाही तिथं. काय नाही, मग जास्त काही शूट केलं नाही, सामान खरेदी केलं आणि घरी निघून आलो. आणि आज आमच्या मॅडम जरा जास्तच लाडात आल्या होत्या, काय झालं होतं की काय माहिती. तसा सगळा राडा ना आज आणलेल्या सामानाचाच झालेला होता. म्हटलं ते पटकन उरकून घेऊ. आणि Chimni चा आगाऊपणा चालला होता, म्हटलं तिला ना वरतीच बसवलं होतं. पसारा आवरून घेतला आणि पटकन ना कुकरला भात लावून दिला. आणि आज भाजी तर Chimni च्या पप्पांनाच बनवायला लावायची होती, त्यामुळे म्हटलं त्यांना थोडीफार हेल्प करून द्यावी, कारण नवऱ्याचं तसंच असतं, सगळं हाताखाली द्या तेव्हा कुठं जाऊन काय तर करते. असं करू लागते ते महत्वाचं. तशी आज ना पनीरची भाजी बनवायची होती आणि ते ना Chimni च्या पप्पांच्या स्टाईलची होती. आपल्याला काय वेगवेगळं खायला भेटतंय ना ते महत्वाचं.